गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
नमस्कार, अदालत टाइम्समधून कोमल आचार्य, पारोळा प्रतिनिधी. ADALAT TIMES सकल ज्ञान महोत्सव सन्मान व बक्षीस वितरण सोहळा दोन हजार सव्वीस, पाचवे वर्ष. हा कार्यक्रम मुक्ताई महिला बहुउद्देशीय संस्था व जन्मत प्र प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने उत्साहात पार पडला. या सोहळ्यात शिक्षक, समाजसेवक व सामाजिक क्षेत्रात सक्रिय योगदान देणाऱ्या मान्यवरांचा गौरव करण्यात आला. यावेळी समाजसेविका व राष्ट्रवादी काँग्रेस तालुका महिला अध्यक्ष मीनाक्षी सागर भोसले, पारोळा यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच शिक्षक व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर, शिक्षक व कार्यकर्त्यांनी सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते नीलकंठ आप्पा गायकवाड, माजी डायरेक्टर व प्राचार्य यांनी समाज घडवण्यात शिक्षक व समाजसेविकांची भूमिका अधोरेखित केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजूमामा भोळे, आमदार जळगाव शहर हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून दीपमाला काळे, नवनिर्वाचित महापौर जळगाव शहर, जयश्री महाजन, माजी महापौर जळगाव शहर व नगरसेविका, तसेच गायत्री गायत्री भंगाळे गौरव, लोकनियुक्त अध्यक्ष भुसावळ नगर परिषद यांनी उपस्थित राहून सन्मानित व्यक्तींना शुभेच्छा दिल्या. जन्म प्रतिष्ठानचे अध्यक्ष पंकज नाले यांनी समाजात सकारात्मक संदेश देणाऱ्या कार्यक्रमांची दखल घेऊन अशा उपक्रमांचे महत्त्व स्पष्ट केले. या सन्मानात या सन्मान सोहळ्यामुळे सामाजिक बांधिलकी, शिक्षण आणि सेवाभाव यांना प्रोत्साहन मिळाल्याची भावना उपस्थितांमध्ये व्यक्त झाली. नमस्कार.